अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके
गौरी नारायणे नमस्तुते.
गौरी नारायणी नमस्तुते. तर आज वार आहे गुरुवार. तर आजपासून आपण प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थ माऊलींची आरती. ह्या काकू आहेत, काकू पुढे या. ह्या आपल्या मोरे काकू आहेत, वंदना मोरे, स्वामीजी सेवेकरी. तर त्या आरती आपली घेणार आहेत प्रत्येक गुरुवारी. तसंच बघा, ह्या वैशाली काकू आहेत, वैशाली दिवाने काकू आहेत. ह्या सुद्धा गजानन महाराजांची किंवा त्यांची काही सेवा असेल त्या सुद्धा थोडीफार घेतील. आणि तुम्ही काकू काय घेणार? नामस्मरण. आणि काकू नामस म्हणजे जसं जसं आम्हाला जमेल तशी सेवा घेईल. तर ही पूजा आहे बघा आपल्या सगळ्यांची लाडकी. तू काय घेशील?
आरती स्वामींची.
आरती घेईन स्वामींची. तर हे सगळे आहेत ते आम्ही आता स्वामींची गुरुवारची लाईव्ह आरती घेणार आहे. तर प्रत्येकाने लाईव्ह स्वामींचा जॉईन करा. तसंच बघा, प्रत्येकाला घरपोच कुरिअर मिळेल. आमची टीम 24 तास काम करते स्वामींची सेवेकरी. काय काकू बोला, सांगा तुम्ही आता की खूप मेसेज येतात, का रिप्लाय मिळत नाही?
हो.
रिप्लाय का मिळत नाही?
तुमची ऑर्डर वेळेत पूर्ण होणार.
काम जास्त असत.
पूर्ण होईल.
आम्ही तेवढे प्रयत्न करतोय आणि
देण्याचा प्रयत्न करतोय. जेवढे होईल ते जितक्या लवकर होईल तितक्या लवकर सर्वांना घरपोच
देण्याचा
प्रयत्न करतो.
ऑर्डर मिळेल.
आणि रिप्लाय करायचं म्हटलं तर रात्री 4-4 वाजेपर्यंत जागून रिप्लाय केला, कारण मेसेजची खूप मोठी लिस्ट आहे. जर दिवसाला 900, 1000, 1200 मेसेज येतात, त्यामुळं प्रत्येकाला रिप्लाय करणं शक्य नाही. आणि पॅकिंगचं काम पण आमचं चालू आहे. तर ही पूजा आहे, ही फक्त स्वामींची सेवा करते बरं का. आता स्वामींना शिरा बनवते म्हटली, पण पटकन द्राक्ष आणून ठेवली स्वामींना. सगळं स्वामींची पूजेची तयारी वगैरे करू लागते, स्वामींचा नैवेद्य बनवते. तसं आमची ही जे स्वामी सेवेकरी आहेत, हा सांगा.
तसं आज स्वामींना द्राक्षांचा नैवेद्य हवा होता म्हणून त्यांनी द्राक्ष मागवली.
द्राक्ष मागवले.
स्वामींनी द्राक्ष मागवली.
आणि काल स्वामींनी कसे नैवेद्य ग्रहण केला?
अगदी फुलं
सगळीच
फुलं देऊन
सगळीच फुलं आम्हाला म्हणजे नैवेद्यावर पडली आणि
फुलं सगळे नैवेद्यावर पडले.
नैवेद्य ग्रहण केला त्यांनी फुलं देऊन, म्हणजे
प्रसन्न झाले.
सगळेच एका वेळेस.
सांगितले सर्वांना.
आम्ही सगळे इथं हॉलमध्ये जेवतो आणि स्वामींना पहिला नैवेद्य आम्ही देतो जेवायच्या अगोदर दुपारी. सादर संगीत जेवण असतं. पूजा मस्त खाऊ पिऊ घालते सगळ्यांना. बळच घ्या.
स्वामींना काल नैवेद्य दाखवला, स्वामींना खूप आवडला, त्यामुळे स्वामींनी चारी पण फुलं देऊन टाकली. स्वामी म्हणले, पूजा बाळा छान नैवेद्य केला, मला खूप आवडला, म्हणून तुला माझ्याकडून आशीर्वाद दिला मला स्वामींनी.
हा, असं स्वामींच्या लीला असतात.
पण मी आज शिरा बनवणार होते, पण शीतलताईंनी सांगितलं पॅकिंग लई जास्त होती, त्यामुळे पॅकिंगला गेले तर शिरा बनवायचा राहून गेला, म्हणून द्राक्षाचा नैवेद्य दाखवला स्वामींना.
तर स्वामींची
तरी पण माझ्या स्वामींनी ते मानून घेतला, स्वीकारून घेतला. तर आता जे होईन ते दर गुरुवारी दाखवून मी पण रोज बी दाखवते, पण दर गुरुवारी गोडाचा नैवेद्य दाखवणार स्वामींना.
हा, मग पूजा ताई प्रत्येक गुरुवारी
पुढच्या गुरुवारी शिरा नाही तर मग खीर दाखवणार. तुम्ही पण या सगळेजण खायला, नैवेद्य खायला,
खायला नैवेद्य सगळ्यांना प्रसाद दे, प्रसाद दे.
नैवेद्याचा प्रसाद प्रसाद
प्रसाद खायला या.
तर स्वामींचा अशा लीला असतात बघा. आता का खूप बराच वर्ग आहे की जो म्हणतो की स्वामी सेवा करून काय मिळतं, तर स्वामींची एक लीला वेगळी असते. त्यांची इच्छा असल्याशिवाय आता तुम्ही बघा, ह्या काकू आहेत चिंचवडे नगर वालेकरवाड्याच्या, ही पण आमच्या इथे दूरचे आहेत. आता ह्या काकू आहेत ते आमच्या जवळचे आहेत, पण अगदी योग घडून आला. आता ह्या दोघी तुमचा अनुभव सांगा, मैत्री खूप दिवसाची आहे.
हा.
सांग.
सांगा तुम्ही.
आम्ही घरूनच फोन करायचो एकमेकींना, पण भेटणं व्हायचं नाही.
एक भेटणं कधी होतच नव्हतं. तेव्हा स्वामींनी सांगितलं की एकाच ठिकाणी जा, म्हणजे तुमचं भेटणंही होईल आणि तुमची मैत्री वाढेल
आणि त्यांच्या
मैत्री वाढेल.
असं तुमच्या आशीर्वादाने.
तर त्यांची मुलं नर्सरीपासून एकाच क्लासमध्ये शिकत होते. तर बघा ह्या वयामध्ये स्वामींनी दोघींना एकत्र आणले
त्यांच्या कृपेने आम्ही एकत्र आलो इथे.
आलो.
आलंय. आणि स्वामींच्या मूर्त्या पॅकिंग करून घेतात आणि जप पण होतो ह्यांचा, म्हणजे प्रत्येक ऍड्रेसवरती श्री स्वामी
हा.
ॲड्रेस लिहायचं काम
समर्थ.
ते करून घेतात आमच्याकडून.
माझ्याकडे आहे, त्यामुळे प्रत्येक ॲड्रेसवर श्री स्वामी समर्थ हा मंत्र वर लिहिला जातो, तो रोज लिहिला जातो, त्यामुळे त्यांचं नामस्मरणही होतं रोज.
त्यामुळे जप पण होऊन जातो.
आणि ती सेवा किती कुणाला जर दिली तर फिरून त्यांच्याकडेच येते.
माझ्याकडेच येते.
म्हणजे स्वामींनी त्यांना दिलंय की तू माझं नामस्मरण करायचं आणि ऍड्रेस लिहायचं काम त्यांच्याकडे आहे, बाकी मग सगळ्यांकडे पॅकिंगचं काम आहे.
हा.
तर अशी स्वामींची सेवा आम्ही करतोय आणि प्रत्येकाला कुरिअर मिळेल, प्रत्येकाला ऑर्डर मिळेल, विश्वास ठेवा. प्रकट दिनपर्यंत तुमच्या सर्वांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलेलं आहे. ते तुम्हाला सरप्राईज आहे सर्वांचा. तर प्रकट दिनची पण तयारी हे सगळे करणार आहेत स्वामींची पूजा स्वयंपाक करणार आहे भारी. तर प्रकट दिन निमित्त पण तुम्हाला प्रसाद मिळेलच, पूजा करणार आहे छान का हो काकू?
हो. हो, स्वयंपाक करणार आहे मी.
हा, छान प्रकट दिनची सजावट पण करणार आहे, तेव्हा पण तुम्ही स्वामींचा व्हिडिओ नक्की बघा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर आरती लाईव्ह सर्वांनी जॉईन करा प्रत्येक गुरुवारी. तर स्वामींची बघा गुरुवारची छान अशी पूजा झालेली आहे. तर हे स्वामी जे आहेत हे एका ताईंचे आहेत. तर ते प्रत्येक स्वामींची पूजा करते बरं का, कारण कसं असतं प्रत्येकाची इच्छा असते की शीतलताई तुमच्या हातून पूजा करून द्या. पण आता तुम्ही बघितलं की वंदना मोरे काकू आहेत त्या, पण अजून एक आपल्या नवीन काकू, नाव काय हो तुमचं?
मनीषा.
मनीषा काकू आहेत त्या, पूजा, त्याच्यानंतर वैशाली काकू, हे सगळेजण आहेत ना ते तुमच्या स्वामींची मूर्तीची कधी कधी पूजा करून देतात, समजून घेत जा.
वैशाली.
तर असं काही समजू नका की स्वामींची पूजा झाली नाही. हे छोटेसे स्वामी आहेत, हे पण एका ताईंकडे जाणार आहेत, त्यामुळे सगळ्यांची विधिवत पूजा झालेली असते. तर आजची गुरुवारची स्वामी माऊलींची अशी पूजा होती खूप छान अशी. तर सर्वांनी स्वामींची पूजा करा. मूर्ती, वस्त्र, पूजा साहित्य अगदी घरपोच मिळेल. थोडासा वेळ द्या, रिप्लाय करायला वेळ होतोय, पण तुम्हाला नक्की रिप्लाय मिळेल. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.